हनुमान सागर प्रकल्पातून विसर्ग सुरू, वान नदीला मोठा पूर. बुलढाणा जिल्ह्यातील दहा ते बारा गावांचा संपर्क तुटला. चुकीच्या ठिकाणी बांध बांधल्याने मोमिनाबाद गाव दहा दिवसांपासून संपर्कात नाही, पूर्ण गावाचा संपर्क तुटला. हनुमान सागर प्रकल्पातून विसर्ग सुरू झाल्याने वान नदीला पूर मोठे पूर आले असून शेकडो हेक्टरवरील केळीचे पीकही पाण्याखाली गेल्याचे चित्र निर्माण झाले आहे. पश्चिम विदर्भ व मध्य प्रदेशातील काही जिल्ह्यात होत असलेल्या मुसळधार पावसामुळे बुलढाणा, अकोला आणि अमरावती जिल्ह्याच्या सीमेवर असलेल्या हनुमान सागर प्रकल्पात मोठ्या प्रमाणात जलसाठा जमा झाला आहे. त्यामुळे या प्रकल्पातून काल रात्री तीन हजार क्युसेक्स इतका पाण्याचा विसर्ग सुरू केला आहे आणि त्यामुळे संग्रामपूर तालुक्यातील वान नदीला आलेल्या पुरामुळे जवळपास आठ ते दहा गावांचा संपर्क तुटला आहे. नदीला आलेल्या पुरामुळे शेकडो हेक्टरवरील केळीचे पीकही पाण्याखाली गेले आहे. तर जिल्ह्यातील मोमिनाबाद, वडगाव, वान, कोलद या गावांचा संपर्क गेल्या अनेक दिवसांपासून तुटला आहे. वान नदीवर मोमिनाबाद गावाजवळ प्रशासनाने चुकीच्या ठिकाणी बांध बांधल्याने ही परिस्थिती उद्भवली असा गाव गावातील नागरिकांचा आरोप आहे. गेल्या अनेक दिवसांपासून मोमिनाबाद हे गाव जिल्हा मुख्यालयाचा संपर्क तुटलेला आहे. मात्र अद्यापही प्रशासनाने लक्ष दिले नसल्याने आरोप गावातील नागरिकांचा आरोप आहे. मोमिनाबाद गावाजवळून वान नदीच्या पुराचा धोका मोठा होत असल्याचेही गावकऱ्यांचे म्हणणे आहे. पुरामुळे मोमिनाबाद हे गाव जिल्हा मुख्यालयापासून संपर्कात नसल्याने गावकऱ्यांनी या संदर्भात काय प्रतिक्रिया दिली आपणच ऐका.
जो रेंगरवाडी मोमिनाबाद गावामध्ये जो गावालगत बंधारा व्हायला आहे त्या गावामुळे चार पाच खेळीचा संपर्क आज रोजी तुटलेला आहे. तसेच शेतकऱ्याचा लाखो रुपयाचे पीक या बंधाऱ्यामुळे येऊ शकत नाही. अं, पुन्हा दवाखान्याचा प्रश्न आहे. हा दवाखान्यात तिकडल्या गावातले लोक इकडे येऊ शकत नाहीत, लहान मुलं आहेत शाळेत जाऊ शकत नाहीत. सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हटलं म्हणजे या कोल्हापुरी बंधाऱ्यामुळे शेतीचं इथलं नुकसान झालं. आज स्वतः माझी वैयक्तिक शेती गट नंबर दोन हा अक्षरशः चार एकर शेत आज पाण्याखाली आहे. त्याची शासनाने कोणत्याच प्रकारची दखल घेतली नाही किंवा मोबदलाही सुद्धा आजपर्यंत दिला नाही. ॲक्च्युली गव्हर्नमेंटने येऊन अटी सर्वे करून योग्य ते मोबदला देण्यात यावे आणि कास्तकाराला न्याय मिळण्यात यावा, हीच आमची एवढी विनंती आहे.
उंबर्डी गावाचा आमचा आठ दिवस झाले संपर्क तुटलेला आहे. तसंच सातत्याने पाच गावाचे अ, वान नदीच्या धरणावर जेवढे गाव आहेत पुला आठ गावाचा संपर्क तुटलेला आहे. तरी वयोवृद्ध माता आपलं बिमार आणि शिक्षणासाठी विद्यार्थी जा जातात त्यांच्यासाठी प्रशासन कोणतीच व्यवस्था करत नाही. आठ दिवस झाले आम्ही सर्व गावकरी त्रस्त झालेलो आहोत. तरी जिल्हा प्रशासनाने आणि शासनाने ही जबाबदारी स्वीकारावी आणि आम्हाला बोटीची व्यवस्था करून द्यावी तात्काळ. आणि जो बांध घातलेला आहे उंबर्डी इथं, त्या बांधामुळे परिस्थिती गंभीर झालेली आहे. आमच्या वयोवृद्ध बिमार बिमार लोकांना आम्ही दवाखान्यात नेऊ शकत नाही. त्याच्यासाठी कलेक्टर साहेब प्र- जिल्हा प्रशासनाने तात्काळ आम्हाला सोयी सुविधा उपलब्ध करून द्याव्या.